बरं बरं चालेल.
1625 30 35 1635 36 37.
मक्के का भाव? काकूनी तुळशीची पूजा तसेच घरातली देव घरातली पूजा. इथं बेलाचं झाड आहे, त्या झाडाखाली पण पूजा करते. मी अजून आंघोळ नाही केली. पल्ल्या बघा. नमस्कार मित्रांनो, मी निलेश पवार स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ सकाळची आहे, उठलो आता, थंडी वाजते, ब्रश वगैरे करून झाला. तर मी आता चहा घेतो. बघा, उकळत्या पाण्याचा आवाज गरमागरम. सकाळी आंघोळ करून घेतो. आंघोळ झाल्यानंतर गाड्या वॉश करतो. करून एकदम मस्त फ्रेश झालो मी. काकूनी स्वयंपाक बनायला सुरुवात केली. तर बाहेर ऊन बी पडले, थोडंसं ऊन घेऊन या, मग गाड्या वॉश करतो. थोडंसं उन्हात बसतो. कपडा मारून घेतला मी. आता आलो आहे आता महादेवाची पूजा करून घेऊया. प्रथम फुलं वाहूया, वाहूया फुलं. लगेच अगरबत्ती लावूया, लावूया अगरबत्ती. ओम पिनाकेश्वराय नमः, हर हर महादेव. सूर्य पण उगवला आहे. आता महादेवाची पूजा करून घेतली मी, फुलं वाहून आणि अगरबत्ती लावून. गाडी बी आतून बाहेरून स्वच्छ केली, क्लीन केली मी. सकाळी सकाळी आईनी बाजरीच्या भाकरी, शेपूची भाजी आणि माझ्यासाठी रात्रीची पोळ्या गरम करत आहे. हे बघा, त्याच्यात वड्या. तर सकाळी नाश्ता करून घेऊया थोडा. हे सकाळी नाश्ता करून घेऊया. नाश्ता शेपूची भाजी, आळूच्या वड्या, चटणी आहे खाऊ आणि गव्हाच्या पोळ्या. सकाळी नाश्ता करून घेतो वगैरे. मस्तपैकी सकाळी नाश्ता झाला. आता निघलो गावाकडे. पुढं वर्दी असली तर ठीक, नाही तर जोडीदार आहे, जोडीदाराची मका मार्केटला नेणार आहे. मार्केट जाऊया. आज तुम्हाला आमचा बोलठाणचं मार्केट दाखवतो. आजची काय भाव चालू आहे मक्का, कांदा. मी चाललो आता बोलठाण मार्केटला सायकलीवर. मित्र गेलेला आहे, त्याची मक्का आज विकायची. दाखवतो तुम्हाला आज बोलठाण मार्केट.
आहोत. तसेच त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो यासाठी आपण सर्वांनी जागेवर 2 मिनिटे स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली अर्पण करूया.
आत्ताच अजितदादाविषयी तुम्ही ऐकले असाल, तर अजितदादांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली मी मनापासून वाहतो मित्रांनो. तर आता आम्ही आलेलो आहे मार्केटमध्ये. बघू शकता या साईडला पूर्ण कांद्याची वाहन आहे, पलीकडं मक्काचे वाहन ट्रॅक्टरांमध्ये. या साईडला निलाव चालू आहे. तर काही नाही, 1000 रुपये, 1100 रुपये आणि 1200 रुपये हायेस्ट होता. 800, 900 रुपये, 900 1000, 900 1000 सरासरी काढली होती. कांद्यांची आवक खूप होती मित्रांनो. 29 तारीख आज, 29 जानेवारी 2026. बघू शकता मार्केटमध्ये किती गर्दी आहे वाहनांची. बोलठाण मार्केट, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. त्या साईडला चालू आहे कांद्यांचा निलाव. आता इथून मक्कांचा निलाव चालू झाला. तर आम्ही मित्राची मक्का घेऊन आलेलो आहे मार्केटमध्ये. बघूया त्याची मक्का काय भाव जाते व किती पेमेंट भेटतं त्याला. इथं बसलेलो आहे आम्ही सगळे <laughs> ट्रॉलीमध्ये. तर त्या साईडनं निलाव चालू झालेला आहे. जवळ आल्यावर दाखवतो तुम्हाला. बघा जवळ आले, निलाव करत करत करत.
1652, 1652 रुपये नम्रता.
म्हणजे पावसाळी मक्का आहे, अजून निघत होती. लोकांना म्हणजे काहीला सावड नाही, वेळ नाही, त्याच्यानंतर काहीला पैशाची गरज नाही, तर काही शेतांमध्ये वाहनं जात नाही. त्याच्यामुळे जो तो शेतकरी त्याच्या त्याच्या पर्यायानुसार थ्रेशर मशीनमधून काढतो आणि मार्केटला विकायला आणतो.
70, 71, 75, 1675 एक, 1700, 1701, 25, 26, 30, 1740, 1740 एक, 1740 रुपये होती का?
तर आता आपण त्यांचा आवाज बघूया आता.
1650, 1655, 60, 60 आहे, 1660 एक, 1660 रुपये नम्रता. 1625, 30, 35, 1635, 36, 37, 40, 41, 45, 46, 47, 50, 1650 एक, 1650 दुर्गा. 1650,
दे भाऊ, चाल मला बी चाल.
1650 एक, 51, 52, 60, 61, 70, 71, 80, 81, 90, 1690, 91, 1700, 1700 रुपये एक, 1711, 1711 एक.
नाही नाही.
निलाव झालेला आहे. ही 1700 रुपये गेली आणि एक ट्रॅक्टर 1660 रुपये गेलं. असं दोन ट्रॅक्टर वाहन आणले होते त्यांनी. म्हणजे दोन ट्रॅक्टर मक्का भरून आणली होती मार्केटला विकायला. तर इथून मार्केटमधून वाहनं खळ्यावर जातील आता. चला तर जाऊया आता खळ्याकडे. एक एक ट्रॅक्टर निघाला आता. हे बघा, हे दोन्ही ट्रॅक्टर आहे. तर तिथं वेळ होता म्हणून मित्र बोलला आपण जाऊन काहीतरी नाश्ता करूया. तर आम्ही नाश्त्याला घेतो समोसे आणि माझा मित्र पण घेतो समोसे. दोघं पण समोसे खातोय आम्ही. आमच्या बोलटांमध्ये या राजस्थानी लोकांचे दुकान खूप फेमस आहे, स्वीट्स म्हणून, राजस्थान स्वीट्स. हे बघू शकता तुम्ही. इकडून लोक इकडे आले. लास्टला घेतो आम्ही फाफडा. मी 3 समोसे खाऊन लास्टला फाफडा घेतो. जोडीदारांनी पण 3 समोसे खाल्ले. चला तर आता जाऊया पावती घ्यायला.
व्हिडिओ बंद कर.
हे बघा, आम्ही आता पेमेंट घेतोय.
ओके.
हे वाहन 1700 रुपये भाव गेलता याचा. हे बघू शकता, 35 क्विंटल 10 किलो 59,677 रुपये झालते. तर हे बघा, आलेलं आहे हातात पेमेंट.
बर बर चालेल.
आता निघूया घराकडे. हे बघा, हा एक मित्र आहे, याच्या ट्रॅक्टरमध्ये आणले, पलीकडे ट्रॅक्टर लावले, इथं समोर गोडाऊन आहे.
आपण मका घेणार नाही, व्यापारी
आता जाऊया दुसरं म्हणजे दुसऱ्या ट्रॅक्टरचं पेमेंट घेण्यासाठी. हे बघू शकता, इकडं इथून ट्रका भरता व बाहेर जाता कंपन्यांना मक्कांची. तर आम्ही आता निघलो बोलटांकडे दुसरं ट्रॅक्टरची पावती आणायला. तर मित्र घेतो चहा, आम्ही बसलो त्याच्यासोबत.
लोकल लागली.
आलो आम्ही आता मार्केटपाशी पुन्हा. मार्केटला वेळ होता पावती घ्यायसाठी, म्हणजे त्यांनी टायमिंग दिला 4-5 वाजता. तर आम्ही शेतात त्याच्या खताची गोणी टाकून येतो एवढी. हे बघा काय चाललंय रस्त्याने, बाबा काय विकतोय कमेंटमध्ये जरूर सांगा. वेळ झाली संध्याकाळची, आम्ही आला तो पुन्हा मार्केटला. 4 वाजता निलाव चालू होतो, सकाळी 10 वाजता चालू होतो. बघा मित्राचाच ट्रॅक्टर आहे हा, त्याच्या ट्रॉलीमध्ये बसून आलो आता. तो आता इथं कुठं जागा शोधतोय लावण्यासाठी ट्रॅक्टर. इथं लावणार मित्र ट्रॅक्टर. आम्ही आलेलो आहे मक्काची पावती घेण्यासाठी मित्राची. सकाळी एका ट्रॅक्टरची घेतली होती, एका ट्रॅक्टरची बाकी होती.
आता हे संध्याकाळचं मार्केट भरलेलं आहे. निलाव चालू झालेला आहे. आता मित्रांनी ट्रॅक्टर लावला का आपण जाऊया निलावाकडे. आधी गाड्यांचा निलाव आहे. सकाळून ट्रॅक्टरांचा असतो, दुपारून गाड्यांचा, दुसऱ्या दिवशी सकाळून गाड्यांचा, दुपारून ट्रॅक्टरचा, असा आलटून पलटून निलाव चालतो. प्रत्येक वाहनाचा एक एक दिवशी एक एक वार असतो. खूप खूप कांदे आलेले आहे. आजचे तर 29 जानेवारी, जानेवारी महिन्यामध्ये बघा किती कांदे आलेले आहे. माझा मित्र पण आलेला आहे. आणि मी सकाळी भाऊनी लेबर सोडलं होतं, हेच कांदे खळ्यावर जात्या आणि तिथं हेच कांदे गोण्यांमध्ये भरण्यासाठी लेबर सोडलेलं आहे मी एक. त्याच्यामध्ये 4 जण काम करणारे होते फक्त. तर सगळ्यांनी ट्रॅक्टर लावून दिले. बघा वाहनांचा निलाव होऊन वाहनं चाललीत खळ्यावरती खाली करायला. तर आपण जाऊया आता निलावाकडे. मकाचा निलाव दाखवला तुम्हाला. 1700 रुपये गेलती जोडीदाराची मक्का सकाळी. पेमेंट त्यांनी काही देऊन टाकलं तर. आणि सकाळच्या ट्रॉलीचा निलाव व्हायला होता 1670 रुपये का 60 रुपये गेले. पेमेंट घेऊन आलो आता मी तिच्यावालं खिशामध्ये माझ्यावाल्या. लाल कांद्याचा निलाव दाखवतो तुम्हाला मी. तेच कांदे व्यापारी लोक खरेदी करते आणि तेच लेबर असं खळ्यावर म्हणजे खळ्यावर कांदे खरेदी करते आणि ते कांदे भरण्यासाठी आम्ही लेबर सोडतो वावरात. तेच लेबर आणायला चाललोय मी. बघू शकता इकडं खळे आहे समोर मार्केट, इकडं पाठीमागं राहिलं. पेमेंट मी दुसऱ्या खळ्यावर घेऊन आलो. संध्याकाळची वेळ झालेली, लेबरची पण सुट्टी झालेली. बघा मक्का नेली होती 33 क्विंटल 90 किलो, 1660 रुपये भाव. एकदम वाळेल मस्त मस्त मक्का होती. ट्रॉलीतली सगळी तुम्ही बघितली. 56,224 झाले, पण हमाली तोलाई वाराई कटून 55,912 रुपये आले. तर 910 रुपये झाले, 55,910 रुपये. जोडीदाराची मक्का होती ती. पट्टी वगैरे झालं. या अशा काळ्यांवर लेबर सोडतो मी.
मासं गोण्यामध्ये भरून माल बाहेरच्या राज्यामध्ये जातो. तर मी 4 लेबर सोडले होते. समजा गावापासून 3 किलोमीटर आणायचे, इकडे 5 किलोमीटर सोडायचे, 8 किलोमीटर घरी जायची गाडी घेऊन 16 किलोमीटर सोडून 32-35 किलोमीटर झाला, 700 रुपये ट्रिप आणि 4 लेबर होते. आज एक लेबर होतं फक्त 700 रुपयाचं. बोल्ट आणून सोडायचं, बोल्ट आणून घरी येऊन यायचं. 5 किलोमीटर इकडे 3 किलोमीटर 30 किलोमीटरचा जो 30-35 किलोमीटर करून झाला. 700तून 200 रुपये गॅस मेंटेनन्स, 500 रुपये वाचून जातो. काकू बनवते स्वयंपाक, पोळ्या, भात आणि कढी आज जेवणासाठी संध्याकाळच्या. रात्रीच्या जेवणासाठी बसलोय आता भाऊ आणि मी. रात्रीच्या जेवणाला आहे कढी भात आणि पोळे. काकू जेवण करून गावात कीर्तन चालू असतं, सप्ताह बसलेला आहे, काकू तिथे गेलेली. तर मी खातोय कढी भात.